प्रथम झालेल्या वेळेबद्दल आपली दिलगिरी व्यक्त करतो. सकाळी आमच्या नियोजनानुसार संपूर्ण महाराष्ट्रातून गोळा केलेल्या वेगवेगळ्या वृक्षांच्या बिया याचं काल संध्याकाळी आमचं शॉर्टिंग झालं. त्यानंतर त्या बिया त्या पोत्यांमध्ये भरल्या गेल्या. सांगितलं होतं जिल्हा परिषदमधून की तुम्हाला 10 वाजता विट्यामध्ये पोहोचायचंय. आम्ही 7:30 वाजता साताऱ्यावरून निघालो, 9:30ला विट्यात आलो. विट्यात आल्यानंतर म्हणले की वेगवेगळ्या भागातून आमचे शिक्षक यायला वेळ लागेल आणि सर थोडंसं तुम्ही थांबा. आमचे रिलेटिव्ह आहेत तिथे विट्यात गेलो. मग तिथून आम्हाला फोन आला, 11 वाजता तयारी झाली या. 11 वाजता विट्यात गेलो. विट्यातनं कार्यक्रम व्हायला तिथे 12:30 12:45 वाजले. त्यामुळे 12:10चं टायमिंग आमचं तासगावचं चुकलं, पण तासगावला देखील उत्तम नियोजन झालं. त्यानंतर पलूसमध्ये आलो. मी थोडंसं मध्ये घेतो. सयाजी शिंदे सरांना आता फोन केला होता. मला इथलं नियोजन बघितल्यानंतर सरांची तुमचा पॉझिटिव्ह अवेअरनेस वाढल्यानंतर मी फोन केला की सर मी तुम्हाला फोन करतो, व्हिडिओ कॉल उचला, सर्वांच्या बरोबर आपल्याला बोलायचं आहे. सर म्हणले की मी आता शूटिंगमध्ये आहे, 5 मिनिटात बाहेर येतो, तुम्हाला कॉल कर, तुमच्या सर्वांच्या बरोबर ते व्हिडिओ कॉलवरती बोलतील. पहिली गोष्ट, मी पलूसमध्ये आलो. आमच्या होत्या 3 गाड्या, एक होती पिशवीची, एक होती बियांची आणि तिसरी आमची. मग साताऱ्यामध्ये आलो, तासगावमध्ये थांबल्यानंतर म्हणलं 3-3 गाड्या कुठे घेऊन फिरायचं, कडेगावच्या बिया आमच्या गाडीत घेऊन जातो म्हणलं. मग पलूसमध्ये उतरवल्या पलूसच्या आणि कडेगावच्या बिया आणि पिशव्या. असं लक्षात आलं की त्याचं वजन जास्त आहे. परत बियांची गाडी बोलवली, मग आमची तिथेच लावली होती. पलूसमध्ये आल्यानंतर उतरलो, ओमनीतनं खाली उतरलो. ते गट शिक्षण अधिकारी कोणानंतर विस्तार अधिकाऱ्यांना सांगितलं होतं असे असे येणार आहेत आणि त्यांचं मार्गदर्शन घेणार. आल्यानंतर म्हणले हा सर तुम्ही आहे का, बरं म्हणले. बॅगा तिथे उतरवल्या, ओमनीत आलतो आम्ही उतरवल्या. सरांना म्हणलं सर हे बिया आणि पिशव्या आपल्याला वाटायचे. म्हणलं आपला कार्यक्रम वरच्या मजल्यावर आहे. ठीक आहे सर म्हणलं. आपले शिपाई मामा किंवा आपले नुसतं म्हणलं की मी पण एक हाडावासाचा शिक्षक आहे म्हणलं. मग ते म्हणले असं आहे का म्हणले, जावा पण आमचा रिपोर्ट कुठे काय करू नका, कारण पोलीसचा रिपोर्ट त्यांनी बघितला ना मेसेजवरती फॉरवर्ड करताना. पण मला इथं आल्यानंतर पहिल्यांदा खऱ्या अर्थानं समाधान झालं ते कडेगावचे आपले गट शिक्षण अधिकारी चिमटे साहेब यांच्यासोबत बोलल्यानंतर. मी म्हटलं सर वेळ झाला, वर जाऊया, लगेच मार्गदर्शन चालू करूया, आपल्याला चला सावली पेरूया या उपक्रमामध्ये आपल्या सर्व गुरुवर्यांना मार्गदर्शन करायचं आहे. कारण शासनाचे असंख्य निर्णय रोज व्हॉट्सअपवरती पडतात, त्यानंतर शिक्षकांची काय अवस्था होते हे मला चांगलं माहिती आहे. आज महाराष्ट्रात जरी आम्ही फिरत असताना मी देखील MSc B.Ed फिजिक्सचा शिक्षक आहे आणि त्याबरोबरच टेटच्या परीक्षेमध्ये दोन्ही परीक्षांचा विचार केला तर गेल्या परीक्षेमध्ये सुद्धा मला 156 मार्क आहेत सर. पण मी कुठल्याही ठिकाणी नोकरीची अपेक्षा केलेली नाही. निस्वार्थ सामाजिक सेवेमध्ये काम करत असताना माझं गाव कवठेमहांकाळ तालुक्यातील आग्रंद गाव आहे.
रोज संध्याकाळी 7चा भोंगा वाजला की 7 ते 9 वाजेपर्यंत टीव्ही, मोबाईल अख्ख्या घरातले सगळ्यांचे बंद होतात. पहाटे 5चा भोंगा वाजला की सगळेजण उठून मोठ्या आवाजाने वाचायला लागतात. अशा ठिकाणी आल्यानंतर जर पलूससारखा अनुभव पाठीशी घातला तर चढ आणि उतार हे असतात हे लक्षात आलं. पुढे जाऊन असं आलं की जरी मला गावांना लोकनियुक्त सरपंच केला असेल झिरो बजेटवरती, तर तालुक्यामध्ये नसून जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस सीईओ मॅडमना आपण प्रथम भेटलो त्यावेळेस सांगितलं की जिल्ह्यात 10 लाख वृक्ष लागवड होणार आहे. मॅडम म्हणलं मी पण त्याच फील्डमध्ये काम करतोय, मी पण एक सरपंच आहे, ही माझी दुसरी ओळख. पहिल्यांदा देवराईकडून जाऊन भेटलो होतो, पण मला म्हणलं 10 लाख वृक्ष आणि 33 कोटी वृक्ष लागवड झाली तर या महाराष्ट्राचं नंदनवन होईल. मला कुणावरती आरोप करायचे नाहीत, पण मला एक असं आपल्याला सुचवायचं म्हणलं मॅडम सयाजी शिंदे सर, मी या जिल्ह्याचा असल्यामुळे जिल्ह्यासाठी काहीतरी करायचं आहे आणि मला जिल्ह्याबरोबर अप्रोच व्हायचं आहे, तुमच्या साथीची मार्गदर्शनाची आवश्यकता आहे, काय करावं लागेल म्हणले. म्हणलं मॅडम ऐन 30तली 40तली उमेदीतल्या मुलांना जर म्हणलं वृक्ष लागवड करा तर ग्रामपंचायतचा इव्हेंट होतो, इव्हेंट झाल्यानंतर ते वृक्ष त्याच कोपऱ्यामध्ये पडतात, त्या झालेल्या त्या इव्हेंट नंतर त्या वृक्षांची कधी माती होऊन जाते हे कळत देखील नाही. पण एक वृक्ष मेला म्हणजे एक मूल मेल्यासारखं आहे. त्यामुळे मला वाटतं की आपल्या सांगली जिल्हा परिषदला 4,86,230 विद्यार्थी आहेत. आपण असं करूयात, सयाजी सर स्वतः इथे येतील आणि आपण मुलांच्या मनामध्ये हे बीज रोवूयात. ज्यावेळेस विद्यार्थी स्वतः एक पिशवी घेईल, त्या पिशवीमध्ये 70% माती 30% खत घालेल आणि त्यानंतर तो स्वतः बी लावेल, त्यावेळेस त्याची स्पर्धा निर्माण होईल इतर मुलांच्या बरोबर. माझा बियाचा पहिली पालवी कधी फुटली, पहिला अंकुर आलं, पहिलं पान आलं, दुसरं आलं, तिसरं आलं, असं एक वर्ष त्यांना वाढवायचं. स्वतः वाढवलेला तो वृक्ष आहे तो मात्र तो मरू देणार नाहीये. त्यामुळे एक वर्ष तो वृक्ष जगवायचा, शक्य असेल तर त्यांना आपल्या शेतामध्ये गावच्या कुठल्याही जागेमध्ये नसेल तर तो आमच्याकडे द्यायचा, आम्ही जिल्ह्यात सगळीकडे लावू. म्हटलं मी माझ्या गावामध्ये हायस्कूल जीवनापासून आतापर्यंत कुठलेही शासनाचं अनुदान न घेता 43,730 वृक्ष लावून जगवलेले आहेत, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे असंख्य वृक्ष आहेत. आम्ही त्यासाठी कटिबद्ध आहे. म्हणलं आज सह्याद्री देवराई महाराष्ट्रात काम करताना कुठलाही शासनाचा अर्थसहाय्य नाहीये. मग मॅडम म्हटलं पिशव्याचं आणि बियाचं काय करूयात? म्हटलं पिशव्या आणि बिया पुरवायचं काम मी करतो. आता टास्क आमच्या पुढे पण खतरनाक होता, कारण उन्हाळ्यातच बिया मिळतात, पावसाळ्यात थोडं अवघड होतं आणि पावसाळ्यातल्या बिया आपण ह्या मोसममध्ये लावायला गेलो तर त्याच्यावरती बुरशी येऊ शकते, त्या बिया उगवण्याची क्षमता कमी होते. म्हणून आपण विद्यार्थ्यांना जर बॅगेमध्ये 70% माती आणि 30% खत टाकताना खत जर उकंड्यातला घेतला तर त्याच्यावरती मेटारायझिम टाकलं पाहिजे. जे मेटारायझिम हुमणी वगैरे किड्यांना जसं अणुबॉम्ब असतो ना, तसं एकाचं दोन, दोनाचं चार करत ते हुडकत जातात, त्यांच्या पोटात जातात आणि ते कीटक नष्ट करतात, तर त्या बिया रुजतील. त्यामुळे मला असं वाटतं ह्या ज्या बिया आहेत या बियांच्या सोबत खऱ्या अर्थानं तुम्ही आपल्या परिसरातील असणाऱ्या बिया विद्यार्थ्यांना गोळा करायला सांगा. एक एक बी त्या विद्यार्थ्यांना लावायचं आहे का? लावलेला बी हा चिंचुक्याचा आहे का वडाचा आहे का पिंपळाचा आहे का जांभळाचा आहे का मोरावळ्याचा आहे हे त्या विद्यार्थ्याला समजू दे. आज महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरताना बघितलं, फक्त सह्याद्रीपासून ते दक्षिणात्य चित्रपटाच्या अभिनेत्या सयाजी शिंदेच्या सोबत जात असताना फक्त सह्याद्रीच्या कुशीतच वृक्ष दिसले. जर वृक्ष नष्ट झाले तर आपण जगू का? म्हणून झाड आहे तर आपल्या सर्वांची वाढ आहे. कोरोना काळात ऑक्सिजनची गरज भासली. आता सध्या आपण जन्माला आल्यानंतर मरताना देखील एक झाडाचं कटिंग करतो आणि आपल्याला आपण दहन करतो. पण खऱ्या अर्थानं आपण एक झाड लावलंय का? तर कटिंग करण्याचा आपला अधिकार आहे का? झाडांच्या प्रमाणे आपल्याला निस्वार्थ राहता आलं पाहिजे. एखाद्या शिक्षकांना आपण एक वृक्ष लावण्याचं हे केलं, शिक्षकांनी वृक्ष लावला, गट शिक्षण अधिकारी साहेबांनी एक वृक्ष लावला, रोज सकाळी व्यायामाला जाताना त्याला पाणी घातलं. ते झाड कधी म्हणलंय का की मी चिमटे साहेबांना ऑक्सिजन देणार, त्यांच्या रिलेटिव्हनाच फळं देणार, त्यांना आवश्यक असली तर फुलं देणार? पण झाड असं कधीच म्हणत नाहीये. त्यामुळे आपल्याला निस्वार्थ भावनेतून हे वृक्ष लागवड करण्यासाठी ज्यावेळेस आम्हाला पॉझिटिव्ह अवेअरनेस आदरणीय सीओ मॅडमनी दाखवला, त्यानंतर त्यांच्या मनात आलं की खरोखर वृक्ष भेट दिल्यानंतर त्याची किंमत कळत नाही. फुकट दिलेल्या वन विभाग, सामाजिक वनीकरणाकडून आलेले वृक्ष जगत नाहीयेत. तर आपल्याकडे 4.5 लाख विद्यार्थ्यांपैकी 1 लाख जरी विद्यार्थी निसर्गप्रेमी, पर्यावरणप्रेमी झाले तर भविष्यामध्ये ह्या आपल्या असणाऱ्या आपल्या ह्या पृथ्वी तलावरचा पर्यावरणाचा समतोल राहू शकतो. झालेला वेळ खूप आहे. मी.